लाडक्या बहिणीपाठोपाठ आता शेतकरी लाडका ठरणार, कारण देशामध्ये 1 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर आज 2000 रुपयांचा हप्ता जमा होणार आहे. PM किसान योजना ही पंतप्रधानांची योजना असून यात राज्यातील नुकतीच लाडकी बहीण योजनेचा 2 हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आले आहेत. त्यानंतर आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. नमो किसान महासन्मान योजनेचा हप्ता आज जमा होणार आहे. PM किसान योजनेचे 2000 रुपये आज जमा होणार आहेत. त्यामुळे राज्यातील एकाच घरात आज एकूण 3-5 हजार रुपये मिळणार आहेत. परळी येथे कृषी महोत्सवामध्ये केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते हे पैसे वितरण करण्यात येणार असून त्याचा फायदा देशातील 1 कोटी शेतकऱ्यांना होणार आहे. राज्य शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या सोयाबीन, कापूस उत्पादन शेतकऱ्यांना द्यावयाच्या अनुदानाचे वितरण करण्यासाठी सुरू करण्यात येत असलेल्या पोर्टलचेही अनावरण करण्यात येणार आहे. एकूणच लाडक्या बहिणीच्या पाठोपाठ आता शेतकरीही लाडका ठरणार आहे. शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी केंद्र सरकारने विविध योजना सुरू केल्या आहेत. यातीलच एक योजना म्हणजे पंतप्रधान किसान सन्मान निधी. या योजनेच्या माध्यमातून दरवर्षी शेतकऱ्यांना 6000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. प्रत्येक 4 महिन्यांच्या फरकाने शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचा हप्ता जमा होतो. आतापर्यंत 17 हप्ते जमा करण्यात आले आहेत. अर्जातील माहिती पुन्हा एकदा तपासावी, कारण PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी अर्ज करताना प्रविष्ट केलेल्या तपशील तपासणे आवश्यक आहे. अर्जामध्ये नाव, लिंग, आधार क्रमांक, खाते क्रमांक यासारखे तपशील योग्यरित्या भरा. तुम्ही ते चुकीच्या पद्धतीने भरल्यास तुम्ही योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकता. ज्या शेतकरी बांधवांच्या जमिनीची पडताळणी अद्याप झालेली नाही त्यांनी या योजनेचा लाभ मिळणार नाही. योजनेसंदर्भातील काही महत्त्वाच्या गोष्टी. योजनेशी संबंधित अपडेटसाठी किसान भाई अधिकृत साईट pmkisan.government.inची मदत घेऊ शकतात. शेतकरी बांधव जवळच्या CSC केंद्रावर जाऊन eKYC करू शकतात. यासाठी अशा अपडेटसाठी न्यूज मराठीला लाईक करा.